नमस्कार मित्रांनो, मी गायक Roshan Ravte आणि तुमचं माझ्या ब्लॉगच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आज मी इथे क्रिकेट खेळायला आलेला आहे अ, तामसाई पोचाडे.
तर आपण वळूया स्वागताकडे. या ठिकाणी उपस्थित आपण पाहतोय मुकेशजी गांधर साहेब यांचं स्वागत करण्याकरिता मी आदरणीय मुकेशजी गोवारी साहेबांना विनंती करेन आपल्या हस्ते स्पर्धेतर्फे त्या ठिकाणी सन्मानित करायचंय.
बघू शकता हे आहे ग्राउंड आणि हे आमची पोरं, हे बघा बघू शकता इकडे. आणि काही शूज काढता अजून यायचे आहेत, बाकी आहेत.
त्या ठिकाणी उपस्थित झाले. शेवटचा दिवस आपण पाहतोय.
तर बघू आता ह्याच्यानंतर एक मॅच होईल आणि नंतर त्याच्यानंतर आमची एक मॅच लागेल.
फायनल बी दिवसभर ठिकाणी क्रिकेट खेळवला जातोय आपण पाहतोय.
तर बघू पुढे काय होतं आणि काय नाही. तर आमचा योगेश षटकारांचे बादशाह म्हटले ते, ह्याच्या आयडीला फॉलो करा, योगेश गिंबल म्हणून अशी ह्याची आयडी आहे.
ठिकाणी स्वागत होत असताना पाहायला मिळतंय. मैदानाकडे चर्चा तिकडे तिकडे जाता आणि जंगलच्या मागे आपण पाहिलं त्या ठिकाणी उपस्थित झाले.
आणि आमच्या गावदेवी काय रे गावदेवी खामलोली ही एक इंस्टावरती आयडी आहे, ती पण फॉलो करा.
साहेबांचं हार्दिक पुन्हा एकदा स्वागत तुमचं करतोय. स्पर्धेद्वारे गावदेवी पोचाडे दोन हजार चोवीस आपण पाच स्पर्धा.
आतापर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत मी एवढी बक्षिसं मारल्यात का काय तुम्हाला सांगू की एकदम बक्षिसांचा वर्षाव केलेला आहे.
Thank you so much sir. या विराजमान इथून आपण मस्त आनंद घेऊ शकता. वळूया मॅच कडे. विकेट नंबर क्रमांक आपण पाहतोय दोन गडी क्रमांक दोन आपण पाहिलं.
पण असा कधी झाला तर बरा होईल. ते बाकीचे पण आमचे टीम मेंबर आलेले आहेत, तिकडे बघू शकता.
दुसरं षटक प्रगतीपथावर पहिल्या चेंडूवरती आल्या आल्या गोलंदाजाने गडी बाद पाहिला आपण.
आल्यावरती तुम्हाला मी दाखवतो. हा आहे नितेश धांगडा, मिलिंद, मनोज, किरण आणि आमचे खास आयकॉन प्लेअर बघू शकता इकडे राजेंद्र गिंबल. आणि बाकीचे येत आहेत मॅन ऑफ the सिरीजचे ते कोण आपले स्वप्नील गिंबल बघू शकता. आता बघा इकडे तुम्हाला दाखवतो. आणि मागे त्याच्या आलेला आहे तो, अरे तो पगारवाला आहे. आपले बघू शकता झाडेवाले यांनी पहिला राऊंड मारला आहे. तुम्ही काय बोलू शकता आपल्या चॅनलला?
आपण या होतील धावसंख्या दोन
आम्ही आम्हाला पहिल्या राऊंड मला जाम खुशी आहे ना,
खुशी आहे, खुशी आहे. मग
फायनल परत पोचू.
पोहोचू असा वाटत आहे आम्हाला.
बॉल पोहोचतोय.
फायनल पर्यंत पोहोचणं यांची गॅरंटी आहे.
पण ही खामलोली टीम येते ना, आम्हाला अडवते मध्येच.
मग आम्ही आम्ही कुठे अडवतो बघू शकता इकडे. आणि हा आमचा एक बघू शकता man of the series
Series bike, series bike.
संघामध्ये लढत पाहायला मिळाल्या.
bike. अरे पल्ला तो.
दुसरं षटक प्रगती पथावर या ठिकाणी
आणि इकडे बघू शकता अजून आकाश. हाय करा रे आपल्या ब्लॉग मध्ये, हाय करा.
चेंडू जॉईन करतो गोलंदाज या ठिकाणी पुन्हा एकदा लेगच्या दिशेला खेळण्याचा मनसुबा रचला, मात्र चेंडू गेला सीमेवर
हा आता कशी झाली खामलोली टीम सगळी. आणि आपला स्वप्नील, मी बोललो होतोच तुम्हाला मॅन ऑफ the सिरीजचे मालक.
पाहायला मिळतील. धावसंख्या दोन
बघू शकता इकडे जेव्हा ग्राउंड मध्ये आपलं गाणं लागतं ना तेव्हा एक वेगळीच खुशी असते. म्हणजे काय सांगू तुम्हाला, गगनात मावेना एवढी खुशी असते. बघू शकता तिकडे आपले कसे मस्तपैकी आपलाच गाणी लावला आणि मस्तपैकी वाटतंय, बरं वाटतंय, एकदम खूप छान वाटतंय.
म्हणजे नवीन फलंदाज पाहायला मिळतो. अजय सज्ज होतोय दुसऱ्या षटकासाठी.
तर बघू आता पुढे आमची मॅच लागणारच आहे, तर तुम्हाला मी दाखवणारच आहे आपली मॅच कशी होते.
तीन चेंडू असताना षटक झाला असेल.
आपला एक पार्टनर आला आहे रुपेश. तर रुपेश यांचा आज वाढदिवस आहे, तर तुम्हाला दाखवतो मस्तपैकी.
थोडी काही करा तुम्हाला.
चला
आपण पाहू शकाल या स्पर्धेमध्ये उपस्थित होत असताना या ठिकाणी तुम्ही आलात. Thank you so much sir. स्वागत केलं जात आहे. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि क्रिकेटपटूमध्ये मी तरी म्हणेन अतिशय अजून चांगली तुझी खेळी वाढव.
आहे बर्थडे बॉय रुपेश बंडगा, ब्रँड ऑफ तामसई.
चला बोलूया पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय दोन संघामध्ये लढत.
तर आज आपल्या मित्राचा वाढदिवस आहे, तर माझ्याकडून.
चेंडू फेकले झाले असतील आतापर्यंत शेवट.
षटक प्रगती पथावर चार चेंडू फेकून झाले, धावसंख्या तीस फलकावरती.
कडून wish you many many happy returns of the day, happy birthday.
ते म्हणजे मोरया माजी दुकटन संघाच्या अजयला पाहतोय आपण.
तर काय बोलशील तुझ्या बर्थडे, तर काय पार्टी बिर्टी?
लेगच्या दिशेला खेळण्याचा मनसुबा या ठिकाणी पंचांकडे दाद अपील, मात्र पंच
ट्वेंटी सेव्हन सत्तावीस धावा अंकावरती अप्रतिम फटके होते मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय.
याच्यानंतर मित्रांनो आपली मॅच लागणार आहे. मॅच लागणार आहे ती ह्यांच्या जोडीला आहे, बघू शकता.
आर्मी बॉईज धामीपाडा संघाला खरोखरच अजून
हे हाय करायचं, हाय करा, हाय करा, ए हाय करा, हाय करा, लवकर हाय करा. यांच्या जोडीला आमची मॅच लागणार आहे. पाहून ठेवा सगळं. गोरसेबी पाहू मग कसं प्रदर्शन होतं तर.
चेंडू बघतोय मैदानाच्या आतमध्ये खूपच सुरेख कसं कमबॅक केलं ते.
फलंदाज रेडी आहे.
क्षेत्ररक्षण सजवा. नाणेफेकीचा कौल जिंकला आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारला आपण बघितला.
दुसरा फलंदाज आहे योगेश.
त्यानंतर फलंदाज देखील सजवा. दोन्ही संघाचे बारा प्रतिनिधी आमच्यापर्यंत या पोहोचा नावे सांगण्याकरिता. तोपर्यंत देऊया संधी प्रवीण जाधव डीजे ऑपरेटरला.
मस्त गुड बॅट. मी तर वाडगो ना तुम्ही बांडगो, आम्हा पै आहे ना पावर, पण हारी पाहिजे एक डवर.
जोडी गोलंदाजी मार्क बड्डे बॉय रुपेश वनगाला आपण पाहतोय. पहिला चेंडू बॅट एज मागच्या दिशेला चेंडू क्षेत्ररक्षण झालं. तत्पूर्वी एक धाव पाहायला मिळाली. राजेंद्रच्या बॅटमधून एक धाव. रुपेश या गोलंदाजाला पाहतोय, रुपेश वनगा या ठिकाणी चेंडूला उडवलाय लॉंग ऑन मध्ये आणि क्षेत्ररक्षण मंगेश जाधवला पाहतोय. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. तत्पूर्वी सहजरित्या
नको
दोन धावा पूर्ण पाकड्यावरती जाऊन पोहोचली पाहायला मिळाला. रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी, रिव्हर्स स्वीप फटका मात्र अनसक्सेस.
हे पहिली मॅच आम्ही जिंकलेलो आहे आणि इकडे मस्तपैकी मुगाच्या शेंगा खायला लागलोय. बघू शकता इकडे पोरा बसले आहे. पहिली मॅच आम्ही जिंकलोय, जरा बरं वाटलंय. आता दुसरी मॅच काय होते ते पाहू मग. तर धन्यवाद.